ಇಂಚ ಉಂಡು ಆಹ್ ಬುದ್ಧಿ ಎಡ್ಡೆ ಉಂಡು ಬರ್ಕೇನೆ ತಿಲುವೆನ್ ಬರ್ಕಿ ಎತ್ತ ಉಂಡು ಬರ್ಕಿನೆ

ना, सन्ना अम्मी ना सण अम्मी तर इतरे नंबूद के आगू दिला अरे सिनेमा तो चेन नंतोर दा नंतर केला तारी मुरा नले कद कोती ना ना एक बसाला यार बरे बसाला एक रात दो उन देर में ने तो नाइट लाप हां बाय बने बाय